मध्य रेल्वेची वाहतूक दीड तासांपासून विस्कळीत आहे अशी माहिती समोर येते. ठाकुर्ली ते कल्याण या रेल्वे स्थानकांदरम्यान रेल्वे सेवा ठप्प झाल्याचं कळतंय. ओव्हरहेड वायर तुटली आहे आणि त्यामुळे स्टेशनवर प्रचंड गर्दी असल्याचंही पाहायला मिळतंय. ओव्हरहेड वायर तुटल्यामुळे दीड तासापासून ही रेल्वे वाहतूक विस्कळीत आहे आणि त्यामुळे प्रवाशांचा चांगलाच खोळंबा झालेला आहे आणि तांत्रिक बिघाड झाल्यात त्यामुळे अनेक लोकल गाड्या जागीच थांबल्याचंही पाहायला मिळतंय. मध्य रेल्वेची वाहतूक दीड तासापासून खोळंबलेली आहे, विस्कळीत झाली आहे. ठाकुर्ली ते कल्याण या दरम्यान ओव्हरहेड वायर तुटलेली आहे, तांत्रिक बिघाड झालाय, त्यामुळे वाहतूक ठप्प झाल्याची माहिती समोर येते. अनेक लोकल गाड्या जागीच थांबलेल्या आहेत असंही कळतंय. बातमी आपण पाहतोय कल्याणमधून. ही दृश्य जर आपण पाहत असू तर ट्रेनमधून, लोकलमधून अनेक प्रवासी जे आहेत ते रेल्वे खाली उतरलेले आहेत आणि चालत प्रवास करतायत आणि तांत्रिक बिघाड झाल्यामुळे अडीच वाजल्यापासून ही रेल्वे सेवा खोळंबलेली आहे. अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी प्रदीप भनगे आपल्यासोबत आहेत. प्रदीप, अडीच वाजल्यापासून लोकलची सेवा विस्कळीत आहे, कसा परिणाम होतोय प्रवाशांवर आणि जो तांत्रिक बिघाड झालाय पूर्वपदावर कधीपर्यंत येणार आहे?
आपण जर बघ आपण जर बघितलं तर ठाकुर्ली कल्याणच्या दरम्यानमुळे ओव्हरहेड वायरच्या इथे एक छोटासा स्फोट झाला, त्यामुळे ही रेल्वे सेवा विस्कळीत झाली. आत्ताच मिळालेल्या माहितीप्रमाणानुसार ओव्हरहेड वायर तुटल्यामुळे हा प्रॉब्लेम झाला आहे. डाऊनकडच्या या लोकल्स आहेत ह्या आता सुरू आहेत, मात्र अपकडच्या या ज्या रेल्वे आहे या अद्यापही बंद आहे. डोंबिवली ठाकुर्ली कल्याण या या दरम्यान लोकल सेवा पूर्णपणे अप अपसाईडकडे म्हणजे मुंबईकडे ठाण्या साईडकडे जाण्यास बंद आहे. त्यामुळे प्रवाशांचा चांगलाच खोळंबा उडाला. आपण आपण जर बघितलं तर गेल्या काही दिवसांमध्ये.
प्रदीप, तुमचा आवाज नाही येते माझ्यापर्यंत. मध्य रेल्वेची वाहतूक दीड तासापासून विस्कळीत झालेली आहे. बातमी आपण पाहतोय कल्याणमधून आणि त्यामुळे अडीच वाजल्यापासून हे जे तांत्रिक बिघाड झालेत, अनेक लोकल गाड्या जागीच थांबलेल्या आहेत, एकामागे एक असंही दिसतंय. रेल्वेमध्ये जे प्रवासी होते, लोकलमध्ये जे प्रवासी होते ते रस्त्यावर उतरलेले आहेत असंही दिसतंय आणि ओव्हरहेड वायरमध्ये तांत्रिक बिघाड झालाय त्यामुळे वाहतूक ठप्प झाल्याचंही कळतंय.